आज मी तुमच्यासोबत उपवासाला केली जाणारी बटाट्याच्या भाजीची रेसिपी शेअर करीत आहे. ही भाजी मी थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवली आहे. उपवासाची ही भाजी बनवण्यासाठी पहिल्यांदा कढईमध्ये एक मोठा चमचा तेल गरम करा. तेल छान गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरे घाला. आता मी यात पाच ते सहा काळे मिरे घेऊन ते क्रश करून घालत आहे. नंतर दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालून यामधील कच्चेपणा निघेपर्यंत परतून घ्या. आता यामध्ये मी उकडलेले बटाटे घालत आहे. तर हे बटाटे कापून न घेता ह्या प्रकारे तोडून घाला. इथे मी चार मीडियम आकाराचे बटाटे घातलेत. चवीपुरतं मीठ घाला आणि गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवा. आता हे बटाटे फोडणीसोबत थोडे परतून घ्यायचे आहेत. तर हे बघा, ह्या प्रकारे परतून घेतल्यानंतर आता यामध्ये दही घालायचं आहे. त्यासाठी अर्धा कप दही घेऊन पहिल्यांदा ते छान फेटून घ्या. नंतर यामध्ये मी पाव वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातलं. शेंगदाण्यांची बारीक पावडर न करता थोडं जाडसर वाटून घ्या. हे दोन्ही छान मिक्स करा. नंतर कढईमध्ये घाला. हे घातल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करा आणि एखाद मिनिट परतून घ्या. दही जर तुम्हाला डायरेक्ट कढईमध्ये घालायचं असेल तर पहिल्यांदा गॅस बंद करा, कारण दही फाटू शकते. नंतर दही छान फेटून घाला आणि दही घातल्यानंतर त्यावर शेंगदाण्याचा कूट घाला आणि ह्याच प्रकारे एखाद मिनिट परतून घेतल्यानंतर यामध्ये आता पाणी घाला. हे बघा, बटाट्यांच्या थोडं वरपर्यंत येईल एवढं पाणी मी यामध्ये घातलं. छान मिक्स करा आणि झाकण ठेवा. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून दोन ते तीन मिनिटे शिजवून घ्या आणि अधूनमधून एक दोनदा हलवून घ्या. ही भाजी थंड झाल्यानंतर खूप घट्ट होते, म्हणून यामधील पाणी जास्त आटवून घेऊ नका. तर ह्या प्रकारे शिजवून घेतल्यानंतर आता यामध्ये थोडं कोथिंबीर घाला. छान मिक्स केल्यानंतर गॅस बंद करा. या भाजीमध्ये मी जे साहित्य घातले त्यामधील तुम्ही उपवासाला जे पदार्थ खात नाहीत ते घालू नका. आणि यासाठी दहीसुद्धा जास्त आंबट न घेता अगदी हलकंसं आंबट असलेलं घ्या. तर आता येणाऱ्या उपवासाला ही बटाट्याची भाजी करूनच बघा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि खालील सबस्क्राईबचे बटन दाबून बाजूला असलेले बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पुन्हा भेटूयात. धन्यवाद.